छगन भुजबळ भाजपात प्रवेश करणार, अंजली दमानियांच्या दाव्यावर देवेंद्र फडणवीसांचं मोठं वक्तव्य. छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर असल्याची पोस्ट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवर लिहिली आहे. त्यांच्या या पोस्टवर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ आक्रमकपणे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मांडत आहेत. काही वर्षापूर्वी अंजली दमानिया यांनी छगन भुजबळांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. या पार्श्वभूमीवर त्यांनी एक्सवर छगन भुजबळांवरील आरोपांचा संदर्भ घेत भाजपला लक्ष्य केले. अंजली दमानिया यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे की भुजबळ भाजपच्या वाटेवर. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरोधात जनहित याचिका जाहीर करणारा भाजपा त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार, अशा भ्रष्ट माणसांना मोठे करणार, राजकारणासाठी कुठे फेडाल हे पाप, अशी पोस्ट त्यांनी लिहिली आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत का, अशी जोरदार चर्चा सोशल मीडियावर सुरू झाली आहे. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही घेतो, अंजली दमानिया घेत नाहीत. अलीकडच्या काळात अंजली दमानिया सुप्रिया सुळेंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे अशा प्रकारच्या ट्विट करत असतील, पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहेत, आम्ही आमच्या पक्षात आहोत, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे.
पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो, आमच्या पक्षाचे निर्णय अंजली दमानिया करत नाहीत. अलीकडच्या काळात मला असं वाटतं की अंजली दमानिया या सुप्रियाताईंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील. पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे, आम्ही आमच्या पक्षात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.